आनंदाचा अनमोल ठेवा असे प्रभू दरबारी, आनंदाचा अनमोल ठेवा असे प्रभू दरबारी. ईश्वर तेथे लीळा करी, काय कशाची कमी असावी त्या रुद्धपूर नगरी, त्या रुद्धपूर नगरी. सर्वप्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, स्वागत आहे आपले ईशप्राप्ती स्पीच महानुभाव यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून श्री गोविंद प्रभूंची लीळा, जे सगळ्या भक्तिजनाचे राऊळ मायबाप असणारे आणि आपल्या महानुभाव पंथातील पंचकृष्णापैकी चौथे अवतार म्हणजेच श्री गोविंद प्रभू यांच्या अगम्य लीळा आपण या रुद्धपूर लीळा चरित्रातून श्रवण करणार आहोत. श्री गोविंद प्रभूंच्या अशा अगम्य लीळा आहेत आणि त्यांचं चरित्र वाचताना आपल्याला आढळून येतं स्वामींनी कशा प्रकारे स्त्रियांना मान सन्मान दिलेला आहे. अहो, कुणाचे बाप झाले, कुणाची माय झाली, कुणाची माऊली झाले, असा हा ईश्वर अवतार माणसामध्ये राहूनच त्यांनी माणसालाच माणुसकीचे धडे शिकवून दिलेले आहेत. अहो, माणसाने माणसाशी कसं वागावं, कसं बोलावं असं ईश्वराने आपल्या लीळेतून सांगून दिलेलं आहे. श्री गोविंद प्रभू महाराज या रुद्धपूर नगरात लीळा करीत असताना, क्रीडा करीत असताना काही अज्ञानीपणाने लोक म्हणत होते की राऊळ वेडे आहेत, राऊळ पिसे आहेत. पण त्यांना जेव्हा त्या ईश्वराच्या सामर्थ्याचा, त्या ईश्वराच्या लीळेचा अंदाज आला, जेव्हा तेव्हा त्यांची भक्ती वाढायला लागली, श्रद्धा वाढायला लागली आणि मग सर्वजण, सगळे भक्त, त्या गावातील नगरजन श्री गोविंद प्रभूला राऊळ माय राऊळ बाप म्हणू लागली होती. अहो, आई किंवा वडील मेल्याच्या नंतर, आई मेल्याच्या नंतर वडीलच त्या मुलाची आई होत असतो, बाप होत असतो. आणि ते श्री गोविंद प्रभू चरित्रात सुद्धा श्री गोविंद प्रभू या जीवाचे मायमाऊली झालेले आहेत. स्वतः जन लोक, हे जे जनसामान्य लोक त्यांना राऊळ माय राऊळ बाप म्हणत होते. किती अगाध लीळा त्या परमेश्वराच्या होत्या. त्या ईश्वराच्या लीळा आपल्याला श्रवण करायला भेटत आहेत. आपण नुसतं त्या लीळा ऐकून, त्या लीळेचं थोडंसं चिंतन करून आपल्याला इतका आनंद, इतकं सुख आपल्या मनात, इतकी शांती निर्माण होते. पण ज्यांच्यासोबत ह्या लीळा श्री गोविंद प्रभूंनी केलेल्या आहेत, ज्यांनी स्वतः साक्षात ह्या लीळा बघितलेल्या आहेत, त्यांना त्यांचं किती अहोभाग्य असेल, त्यांच्या मनाला किती प्रसन्न वाटत असेल, त्यांना किती आनंद होत असेल. पण असो, आपण कमीत कमी ते श्रवण तरी करू शकत आहोत, एवढंच आपलं भाग्य आहे.
आपल्याला ईश्वर भक्ती मिळाली एवढंच आपलं भाग्य आहे. पण अशा त्या श्री गोविंद प्रभूंची लीळा एक सर्वसामान्य स्त्रियांना या लीळेतील स्वामींनी समानतेचा सुद्धा शिकवण आपल्याला दिलेली अशी एक सुनाला दूध वाढणे ही लीळा आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. ह्या स्वार्थाने भरलेल्या या जगामध्ये कोण आपला आहे? या जीवाचा खरा हितकारक, या जीवाचा खरा तारणहार कोण आहे हे आपल्याला लीळा चरित्र सांगते. या फक्त ह्या लीळा नाहीत तर आपल्याला आपल्या मनाला ईश्वराकडे नेणारं एक साधन आहे. अहो, दुःखिस्त असलेल्या या मनाला प्रसन्न करणाऱ्या श्री गोविंद प्रभूंच्या लीळा आहेत. या जगात खरंच आपलं असं कोणी असेल तर तो फक्त आणि फक्त देवच आहे. इथे मला एक आपल्या समोर महाभारतातील एक प्रसंग ठेवावासा वाटतो. जेव्हा त्या हस्तिनापूरमध्ये एक त्या द्रौपदीचं वस्त्रहरण होत होतं तेव्हा तिची अपेक्षा कोणाकडे होती हो? तिला वाटत होतं मी या हस्तिनापूरची कुलवधू आहे आणि माझा अपमान म्हणजे या सगळ्या राज्याचा अपमान होणार आहे आणि जनलोक हे कधीच होऊ देणार नाहीत. त्याच्यावर तिची अपेक्षा होती, त्याच्यावर तिचा विश्वास होता. ते विश्वासही तिचा खोटा ठरला. नंतर तिला असं वाटायचं की याच दरबारामध्ये भीष्म पितामह जे वीर होते, पराक्रमी होते, ते तरी माझ्यासाठी उठतील, माझ्यासाठी बोलतील. पण तसंही झालं नाही. तोही आधार तिचा खोटा ठरला होता. अहो, असं एक एक करून एक एक आधार तिचा खोटे ठरत होते. त्या गुरु कृपाचार्य गुरुपासून तर द्रोणाचार्यपर्यंत एवढे शूरवीर त्या सभेमध्ये उपस्थित होते. एवढंच काय, तिचे जे 5 पती होते तेही पराक्रमी होते, पण त्यांना सुद्धा माघार घ्यावा लागली. त्यांचा सुद्धा आधार त्यावेळी त्या द्रौपदीला खोटा ठरलेला होता. आता काय करावे, कोणताच आधार नव्हता. सगळे आधार जेव्हा संपले, जेव्हा ती द्रौपदी अनाथ झाली आणि तेव्हा तिला असं वाटलं की आता आपल्याला देवाशिवाय कोणीच नाही. तेव्हा तिने श्रीकृष्ण परमात्माला आवाज दिला. तेव्हा त्या श्रीकृष्ण परमात्माला, त्या भगवंताला त्या द्रौपदीने आपली रक्षा करावी म्हणून विनंती केली आणि काय चमत्कार घडला. श्रीकृष्ण भगवंत धावत आले आणि तिला एका चिंदीच्या बदल्यात कितीतरी वस्त्र श्रीकृष्ण भगवंताने पुरवलं आणि तिचं वस्त्रहरण होता होता श्रीकृष्ण भगवंताने थांबवलं होतं. पण ज्यावेळेस तिला तेव्हाच त्या सभेत ओढत आणत होते तेव्हाच जर तिनं परमेश्वराचं चिंतन केलं असतं तर तिला तिथपर्यंत येण्याची सुद्धा गरज पडली नसती. पण या जीवाला आपल्याला सुद्धा असंच होतं, आपण या खोट्या आधारावरच जरासा आधार ठेवतो, त्यांच्याकडूनच मदतीची अपेक्षा करतो, पण जीवाला मर्यादा असतात. हे जीवाने हे मानवी नातं जे जोडलेलं आहे त्याला मर्यादा असतात, पण ईश्वराला कुठलीच मर्यादा नसते. ईश्वराला कुठलीच मर्यादा नसते. ईश्वर डायरेक्टली आपली मदत करू शकतो. म्हणून एकदा द्रौपदीनं आपली पुत्रवधू म्हणजेच त्या अभिमन्यूच्या पत्नीला द्रौपदी एके दिवशी सांगते, पुत्री तर तुला जीवनात जर कधी काही प्रसंग आला, कधी तुझ्यावर काही संकट आलं तर कोणाचीही अपेक्षा करू नको, फक्त त्या ईश्वराचा तू धावा कर, फक्त त्या ईश्वराला तू बोलव, त्या ईश्वराचं चिंतन मनात कर आणि ते तुला मदतीला आल्याशिवाय राहणार नाही, असं तिने सांगितलेलं होतं. आणि काय, ज्या वेळेस ती त्या उत्तराच्या गर्भामध्ये त्या आणि ज्यावेळेस ती उत्तरा संकटात सापडलेली होती का, तेव्हा भगवंतानेच त्यांच्या कुळाचा वंश वाचवलेला होता. परमेश्वराशिवाय या जीवाचा खरा हितकारक कोणीच नाही. परमेश्वरच जीवाचं रक्षण करू शकतो आणि परमेश्वराला हे जीवाचं रक्षण करण्यापासून कुठलंही बंधन नसतं, कुठलीही मर्यादा नसते. आणि या जीवाचा खरा बंधू, सखा, माता, पिता सगळं काही सर्वस्व हे परमेश्वरच असतं. अज्ञान काळोख नासण्या या जीवाचे हित साधण्या, अज्ञान काळोख नासण्या या जीवाचे हित साधण्या, अवतरला तो कैवल्यदानी, अवतरला तो कैवल्यदानी, वृद्धपूर नगरी करोनी लीळा अपार, या वृद्धपूर नगरी करोनी या लीळा अपार, सुखी केले त्यांनी या जनसामान्या, सुखी केले त्यांनी या जनसामान्या. अशा प्रकारच्या अशा अमोघ लीळा करून त्या ईश्वराने या जीवाला सुखी केलेला आहे. या जीवाच्या मनात जो अज्ञानाचा काळोख होता ते या ईश्वराने काढून टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. अहो, स्त्री पुरुष मतभेद, हे स्त्रियामध्ये आणि पुरुषामध्ये मतभेद असणारा तो अज्ञान पण स्वामी काढून टाकण्याचा प्रयत्न करतात या लीळेतून आपल्याला दिसून येतं. श्री गोविंद प्रभू चरित्र या चरित्रामध्ये एक सुंदर अशी लीळा आलेली आहे. ती लीळा म्हणजे सुनेसी दूध वाढणे, म्हणजे घरोघरी जाऊन दररोज श्री गोविंद प्रभू ज्या सुना जेवायला बसत असतात त्यांना फक्त ताक आणि भाकर दिल्या जायची.
पूर्वीच्या काळी सुनांना सासरवास व्हायचा हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि अशा श्री गोविंद प्रभूंच्या या चरित्रामध्ये अशा अनेक लीळा आहेत ज्यातून स्वामींनी या सासरवासनीला आधार दिलेला आपल्याला अनेक लीळेतून दिसून येतं. कुणाचं बाळ सांभाळलेलं, कुणाचं बाळ खेळवलेलं आपण या लीळा चरित्रातून ऐकलेलंच आहे. तर जेव्हा ज्यावेळी सुना जेवायला बसायच्या त्यावेळेस बराबर श्री गोविंद प्रभू तिथे जायचे आणि घरोघरी जाऊन त्या सुनांना आपले दूध वाढत असत. असंच एके दिवशी देवाला जायला तिकडे उशीर झालेला होता. सुना जेवायला बसलेल्या होत्या आणि त्या मनात ईश्वराचं चिंतन करत होत्या. राहुल आले असते तर बरं झालं असतं, आज राहुल का आले नाहीत असं ईश्वराला चिंतन करत असतात. आणि काय चमत्कार, ईश्वराचं मनात चिंतन केलं, पण त्या स्त्रियांनी दुसरा कोणाचाही आधार धरला नाही, देवालाच हाक मारली आणि देव तिथं हजर झालेले होते. तिथं येऊन श्री गोविंद प्रभू त्या घरी घरोघरी जाऊन सुनाला दूध वाढीत होते. त्या ताटामध्ये वाटी भरू भरू त्यांना दूध वाढलं होतं आणि असं त्या सुनांना दूध वाढून सासू म्हणायचे, राहुल हो उद्यासी याचे ताक करायचे. आणि तेव्हा श्री गोविंद प्रभू म्हणायचे, मेली जाय हो, खाय खाय म्हणे, गोड आहे म्हणे हो, असं ते सुनांना म्हणायचे आणि दूध वाढत असत. पण त्या सुनांना दूध वाढलेलं पाहून ती सासू म्हणायची, राहुल हो तुम्ही यांना दूध वाढलं आणि मला नाही वाढलं, तुम्ही असं काय केलं? तेव्हा श्री गोविंद प्रभू अशा गमतीशीर लीळा या श्री गोविंद प्रभूंच्या आहेत. आणि तेव्हा श्री गोविंद प्रभू सासूला आंबट ताक वाढीत होते. तेव्हा आणि सासूबाई तसं म्हणल्याच्या नंतर त्यांच्या ताटामध्ये श्री गोविंद प्रभू ताकाचं गाडगं रिचवीत होते. आणि तेव्हा ती म्हणत होती, हे काय राहुल, त्यांना तुम्ही दूध वाढलं आणि मला ताक, असं का? तेव्हा त्यांना म्हणत होते, अहो मेली जाय म्हणे, ताक दूध संपलेलं आहे म्हणे. आणि तिच्याच डोक्यावरती गाडगं फोडून टाकतात आणि मग तिथेच गोसावी आरोगण करतात. आणि अशा प्रकारे ही लीळा श्री गोविंद प्रभू त्या ठिकाणी करत असतात. असंच सुना अशा प्रकारे त्या सुनाचा कैवार श्री गोविंद प्रभूंनी घेतला. आणि त्यापेक्षाही जास्त चमत्कार म्हणजे सुनाने दूध खाऊन सुद्धा, सुनांना भरपूर दूध वाढून सुद्धा दुसऱ्या दिवशी तितकंच लोणी, तितकंच ताक सुद्धा तयार व्हायचं. अशा श्री गोविंद प्रभूच्या अमोघ लीळा होत्या. अशा अमोघ लीळा श्री गोविंद प्रभूच्या आहेत. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर. ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्कीच कळवा.